सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबई लेखी परीक्षेबद्दल जे की तिन्ही घटकामध्ये पहिल्या दोन सत्रामध्ये होणार आहेत, त्यामध्ये पहिलं सत्र हे 3 घटकांचं आणि दुसरं सत्र हे एका घटकाचं, अशा पद्धतीनं लेखी परीक्षा होणार आहे. सो हॉल तिकीटच्या बाबतीत काही मुलांच्या मध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. सर कधी येणार, काय येणार, कसे येणार? मी पाठीमागं खूप महिने झालं सांगतोय, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत कुणीही टेन्शन घेऊ नका. रात्री 12:30 असेल, 1 असेल, काल रात्री 11:30 वाजता असेल, जेवढं होता येईल तेवढं लाईव्ह येऊन तुमच्यापर्यंत सगळं शेअर केलेलं आहे, सगळी माहिती तुमच्यापर्यंत दिलेली आहे आणि सांगतोय काय करायचं, तुम्ही तेवढंच करा आणि यशावरती विराजमान व्हा. सो आजचा व्हिडिओ त्याच बाबतीत असणार आहे की आपल्याला हॉल तिकीट कशा पद्धतीने येत आहेत, कुठल्या घटकाचे आलेले आहेत आणि कुठल्या घटकाचे येणार आहेत, किती वाजूपर्यंत येतील. आणि दुसरी गोष्ट, हॉल तिकीट आलं, एक प्रिंट मारली म्हणजे विषय संपला, एवढं जर तुमची मेंटॅलिटी असेल तर तुम्ही पोलीस भरती करत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की काल लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे की हॉल तिकीटच्या बाबतीत मी सांगितल्या त्या सूचना मी सांगितलेल्या होत्या त्याच पद्धतीनं फॉलो करा, कारण की पुढे जाऊन तुम्हाला खूप मोठ्या अडचणी येतात आणि तदनंतर मग मास्टर विशाल सर दिसतात की सर आता ते हॉल तिकीट डाउनलोड करायची वेबसाईट पूर्णपणे बंद झालेली आहे, 2 महिने होऊन गेलेले आहेत, आता तिथं टाकलं तर not valid दाखवते किंवा ती वेबसाईट चालतच नाही आहे, आता मी काय करू वगैरे वगैरे. सो अशा पद्धतीनं पुढं ज्यावेळी तुमचं सिलेक्शन होणार त्यावेळी तुम्हाला अतिशय महत्त्वाचं एक मार्गदर्शन असणार आहे. आत्ताचं तुम्हाला शेवटी सांगणार आहे, व्हिडिओ शेवट पण बघा आणि त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काल सकाळी 11 11:30 वाजता सांगितलं होतं की संध्याकाळी 4 नंतर ही हॉल तिकीट यायला सुरुवात होतील आणि 11, 12 किंवा येऊन जातील पटकन. तो अशा पद्धतीनं काल रात्री 11 10:30 वाजता हे हॉल तिकीट यायला सुरुवात झाली होती. चालकची हॉल तिकीट पहिला यायला सुरुवात झाली होती, त्यातलं एक विश्लेषण सुद्धा करून दाखवलं आपल्या जवळच्या विद्यार्थ्यांनी आपल्याला पाठवलेलं होतं. तर ते हॉल तिकीट तुमच्यापर्यंत शेअर करून लाईव्हला येऊन 11:30 11:45 पर्यंत तुमच्यापर्यंत रात्री बसलेलो होतो. परवा सुद्धा रात्री 12:30 ते 1:15 पर्यंत लाईव्ह होतो की जे काही लेखी परीक्षेबद्दल पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव माणूस सांगत होता की 11-12 तारखेला येणार होतं आणि त्याच पद्धतीनं 4 ते 6 तारखेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातील म्हणून सांगितलेलं होतं आणि 5 तारखेला मिड रात्री या सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. सो खूप महत्त्वाचं चॅनल आहे, चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळी माहिती इथून पुढची तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. त्याच पद्धतीनं हॉल तिकीट, सूचना असेल, GR असतील, आदेश असतील, बिनतारी संदेश असतील, परिपत्रक असतील, PDF असतील, मेसेज असतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तिथं सुद्धा फ्रीमध्ये मिळतात. तर एक गोष्ट करा, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिन्ही ग्रुप आहेत, 2 टेलिग्राम ग्रुप, एक व्हॉट्सअप ग्रुप, ते सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या, तुम्हाला तिथे इन्फॉर्मेशन सगळ्या मिळणार आहेत, याची नोंद घ्यायची.
तो मेन मुद्द्यावरती येऊयात. काल हॉल तिकीट कुठलं यायला सुरुवात झाली होती आणि त्यातलं एक हॉल तिकीट मी तुम्हाला शेअर करून दाखवणार आहे. पहिला एक हॉल तिकीट सांगणार आहे की कुठल्या घटकाचं हॉल तिकीट यायला सुरू झालेलं आहे. जवळजवळ काल 200 प्लस विद्यार्थ्यांनी मला प्रामाणिकपणे हॉल तिकीट सेंड केलं होतं. मुले असतील, मुली असतील. एक खूप महत्त्वाचा विषय आहे, कधी न भेटता या यूट्यूबच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढा मोठा विश्वास संपादन केला आहे आपण विद्यार्थ्यांवरती, त्याला कधीही तडा जाऊ देणार नाही. म्हणून हे वाक्य माझं कायमस्वरूपी आहे. 2021चे असेल, 2022-23चे असेल, मोबन रक्षक असेल, दारूबंदी असेल किंवा पोलीस भरती असेल, एवढ्या हक्कानं विद्यार्थी कोणत्याही पद्धतीनं माहिती हाईड न करता प्रामाणिकपणे सेंड करतात. 200 प्लस हॉल तिकीट काल रात्री, आज सकाळी मी बघितल्यानंतर एवढे मेसेज पडलेत मला, बघायला नको. एवढा मोठा विश्वास माझ्यावरती आला ह्या विद्यार्थ्यांचा, मी त्यांचं खूप खूप आभार मानेन. आणि त्यातलं एकही हॉल तिकीटचा गैरवापर होणार नाही, किंबहुना पुढे बाहेर कुठेही जाणार नाही, हे मात्र नक्कीच. मागच्या वेळी पण सेम असं 700-700 800-800 हॉल तिकीट मी सुद्धा डाउनलोड करून दिलेले होते आणि विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे मला पण सेंड केलेले होते. एकही हॉल तिकीट कुठेही लीक झालेलं नव्हतं, कारण की मला माहिती आहे, कारण मी ग्रामीण भागामध्ये असेल किंवा सिटीमध्ये असेल किंवा इतर राज्यांमध्ये आणि अदर कंट्रीमध्ये तो अशा पद्धतीने कोचिंग केले आणि मला माहिती आहे की कुठला डाटा लीक करायचा, कुठला डाटा लीक करायचा नाही, त्याचे काय इफेक्ट होऊ शकतात. आणि हे प्रामाणिक विद्यार्थी आहेत, यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आहे, त्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नाही. हे एकच काम आपण ह्याच्या पुढे सुद्धा करायचं आहे आणि हा विश्वास दिवसागणिक वाढवायचा आहे, हे मात्र नक्कीच. ज्यांनी ज्यांनी हॉल तिकीट मला सेंड केले प्रायव्हेट, त्याची रीड केले, त्यांना शुभेच्छा दिल्यात आणि ते हॉल तिकीट तिथून डिलीट करून टाकले. पुढं काय जायची गोष्टच येत नाही. समजलं काय म्हणतोय? सो बिंदास सगळ्यांनी मुला मुलींनी तुमचे जसे हॉल तिकीट येतील तसं मला सेंड करायला सुरुवात करा. त्याच पद्धतीनं कट ऑफवरती एक शंका होती, त्या कट ऑफचे तिन्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेले आहेत की विद्यार्थ्यांना काल ज्यावेळी लाईव्ह आलेलो होतो त्या लाईव्हच्या माध्यमातून प्रत्येकाची इच्छा होती की सर मला एवढे मार्क आहेत तर मला लेखीला किती घ्यावे लागतील. तर प्रत्येकाला कट ऑफचे जे काही तिन्ही व्हिडिओ आहेत मुंबईचे ते सुद्धा काल आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकून दिलेले आहेत. आता आपण एक काम करूयात की पहिला जे काही काल हॉल तिकीट आलंय ते विश्लेषण बघूयात, त्यानंतर उर्वरित दोन घटकांचे कधीपर्यंत येतील आणि संपूर्ण हॉल तिकीट यायला किती वेळ लागेल आणि इतका वेळ का वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी बघायच्या. त्याच पद्धतीनं खूप महत्त्वाचं की हे हॉल तिकीट डाउनलोड केलं, एक्झाम दिली, माझं काम संपलं असं तुमची मेंटॅलिटी असेल, पण नाही आहे. त्याच्या पुढे 2-4 पावलं जाऊन मी तुम्हाला एक खूप महत्त्वाचं मार्गदर्शन देणार आहे, ते शेवटी असेल. व्हिडिओ शेवटून बघायला विसरायचं नाही. बघा, मग हे पहिला हॉल तिकीट आम्ही किती वाजता डाउनलोड केलं हे पण सांगतो तुम्हाला. काल रात्री 10:43 आम्ही हे हॉल तिकीट डाउनलोड केलेलं आहे. 10:27 10:28 पासून हॉल तिकीट यायला सुरुवात झालेली होती. 10:24ला मी मेसेज टाकलेला होता टेलिग्रामवरती की अशा पद्धतीने हॉल तिकीट डाउनलोड करा, कारण की हॉल तिकीट यायला सुरुवात झालेली होती. सो 4 ते 5 मिनिटांनंतर सगळे हॉल तिकीट यायला सुरुवात झालेली होती. 10:22-23ला मी पाठवलेलं होतं, 10:27-28ला ही हॉल तिकीट यायला सुरुवात झालेली होती आणि हे हॉल तिकीट आम्ही डाउनलोड केले रात्री 10:43 आणि रात्री 11:30 वाजता मी लाईव्ह होतो आणि ते लाईव्ह सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकताय. तो टाइम सांगितला किती वाजता डाउनलोड केलाय. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती 2022-23 घटक कार्यालय आहे CP Mumbai, police शिपाई वाहन चालक भरती लेखी चाचणी प्रवेशपत्र.
वाहन चालक भरती म्हणजे ड्रायव्हरचं हे चालकचं हॉल तिकीट आहे. पहिल्या दिवशी एक गोष्ट सांगितलेली होती की हे हॉल तिकीट कशा पद्धतीने येणार आहेत, तर जसा सिक्वेन्स आहे 11 तारखेचे 2 शेड्यूल आणि 12 तारखेचे 1 शेड्यूल. 11 तारखेला सकाळी 10:30 वाजता चालकचं होणार आहे, त्यामुळे पहिला चालकचं येतील म्हणून सांगितलं होतं आणि पहिला चालकची यायला सुरुवात झालेली आहे काल 10:28 पासून. त्यानंतर दुसरा घटक आहे 11 तारखेला 2:30 वाजता जो कारागृह पोलीस म्हणून जो घटक आहे त्याची लेखी परीक्षा आहे, ती एक आहे. आणि दुसऱ्या दिवशी 12 तारखेला सकाळी 10:30 वाजता सगळ्यात जास्त संख्या असलेलं पोलीस कॉन्स्टेबल घटक आहे, लक्षात ठेवा, ते दुसऱ्या दिवशी आहे. सिक्वेन्स कसा आहे आपला, 11 तारखेचे 2 आणि 12 तारखेला 1. परत सांगतो सिक्वेन्स, चालक, कारागृह आणि then constable अशा पद्धतीने सिक्वेन्स आहे. आणि बॅट्समनचा जी लेखी परीक्षा आहे दिनांक 19 किंवा 20 तारखेपैकी एका तारखेला होणार, याची नोंद घ्यायची. ठीक आहे, हा झाला सिक्वेन्स. आणि सिक्वेन्स प्रमाणे हे हॉल तिकीट यायला सुरुवात होतील म्हणून काल पण सांगितलं होतं, आता सुद्धा बोलतोय. सो आज सकाळपर्यंत ज्या काही गोष्टी आहेत त्या चालकच्या सुरू झालेल्या आहेत आणि पूर्ण होऊन जातील. कधी होतील पूर्ण, कारागृह कधी येईल आणि त्याच पद्धतीने कॉन्स्टेबल किती वाजूपर्यंत येऊन पूर्ण होतील आणि सगळे हॉल तिकीट कितीपर्यंत येतील त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण पुढे बघणार आहोत. तर बघा, लेखी चाचणी दिनांक बघा 11/1/2025ला लेखी चाचणीची वेळ आहे सकाळी 10:30 वाजता, त्याच्यामध्ये दिलेला आहे. लेखी चाचणीचे ठिकाण Shivaji Vidyalaya, Marathi and English medium, Kajupada pipeline near Shivaji Maidan, Sakinaka, Kurla west असं प्रत्येकाच्या जे हॉल तिकीट आहे त्याच्यावरती लेखी चाचणीचे ठिकाण जे आहे, ॲड्रेस जो आहे तो अशा पद्धतीने असणार आहे. सो काही विद्यार्थ्यांना पण सांगितले ज्यांना माहीत नाही मुंबई किंवा मुलं मुली असतील किंवा काही शंका असतील त्यांनी मला प्रायव्हेट मेसेज केला. मी त्यांना जेवढे मला सेंटर माहिती आहे तेवढे सेंटरला कसं जायचं, कुठल्या स्टेशनला उतरायचं, टॅक्सी मिळते, बस मिळते, जर माहीत असेल तर बस नंबर किती नंबरची बस मिळते हे पण मार्गदर्शन काल रात्री केलं. खूप महत्त्वाचा विषय आहे की विद्यार्थ्याला फक्त पेपरला गाईड करणं, लेखीला किंवा ह्याला फिजिकलला गाईड करणं हा आमचा हेतू नाही. आपल्याला त्याच्या गुलालापर्यंत घेऊन जायचं, त्याच्या गुलालापर्यंत घेऊन जायचं. म्हणून तर रात्री 11:30 असेल किंवा 12:30 असेल किंवा 1 असेल, महाराष्ट्रामध्ये एकमेव माणूस बसतोय खुर्ची टाकून लाईव्हला आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देतो. तो अशा पद्धतीनं समजलं. मी एक एक विद्यार्थ्याला सांगितलं की जातानाच गुलाल घेऊन जायचं, पेपरच्या दिवशी जातानाच गुलाल घेऊन जायचं, लक्षात ठेवा, येताना गुलाल लावूनच यायचं. एवढा विश्वास पाहिजे आपल्यावर, एवढा विश्वास पाहिजे, एक शीट मिळवूनच यायचं, बाकी काही माहित नाही. अशा पद्धतीनं लेखी चाचणीचं ठिकाण पण सांगितलं, पुढे बारकोड आहे जो स्कॅनिंगसाठी असेल. तर नंतर उमेदवाराचे संपूर्ण नाव, जे काही नाव असेल ते तुमचं नाव इथं असणार आहे. पदाचे नाव पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर, then अर्ज क्रमांक तुमचा ॲप्लिकेशन क्रमांक जो आहे तो येतोय आणि त्याच्या खाली बरोबर फोटो असतो. तदनंतर उमेदवाराचा संपूर्ण पत्ता, आता याच्यामध्ये पत्ता दिलेला आहे, सोलापूरचा हा विद्यार्थी होता माझा, त्यानं मला पाठवलेलं होतं. मोबाईल नंबर पण दिलेला आहे. तदनंतर सीट क्रमांक जो आहे खूप महत्त्वाचा, तो दिलेला आहे 212626 अशा पद्धतीनं. लेखी चाचणी केंद्र क्रमांक जो आहे तो 1005. मी तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलं होतं की 12 परिमंडळाची निवड झालेली आहे. 12 परिमंडळातील विविध शाळा कॉलेजांची निवड करण्यात आलेली आहे. 115 प्लस शाळा कॉलेजांची निवड करण्यात आलेली आहे आणि जवळजवळ 2000 प्लस शाळा कॉलेज यांची सुद्धा निवड करण्यात आलेली आहे. किंवा जे काही खोल्या असतील त्यांची, आता प्रत्येक खोलीला केंद्र क्रमांक दिलेला असतो, त्याच्यावरती लिहिलेलं असतं. तुम्ही आत जाताना तो केंद्र क्रमांक वाचायचा, खोली नंबर वाचायचा आणि आत घुसायचं. अशा पद्धतीने पुढची स्टेप आहेत त्या मी या आज उद्यापर्यंत तुम्हाला सांगून देईन की कशा पद्धतीने असणार आहे. तर लेखी चाचणी केंद्र क्रमांक आहे 1005, थोडं त्याचा फोटो आहे. Then खाली आहे बघा, पदाचे नाव पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर, तुमचे जेंडर असते, नंतर जन्मदिनांक असेल, तुमची कास्ट असेल, नॉन क्रिमिनल असेल आणि समांतर आरक्षण असेल तर येस, नसेल तर नन. अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी इथं हॉल तिकीट तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे. आता हे झालं चालकचं हॉल तिकीट, हे झालं चालकचं हॉल तिकीट. आणि सर तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं चालक पहिला, कारागृह 2 नंबर आणि कॉन्स्टेबल 3 नंबर. सो अशा पद्धतीने हॉल तिकीट येणार असतील तर मग संध्याकाळी 10:30 वाजल्यापासून जे चालक चालू झालेलं आहे ते आज सकाळपर्यंत पूर्ण होऊन जाणार आहे. आणि आता कारागृहाचं कधी किती वाजूपर्यंत येतील आणि त्यानंतर कॉन्स्टेबलचं किती वाजूपर्यंत येतील आणि तदनंतर एकंदरीत सगळे हॉल तिकीट कधीपर्यंत येतील आणि या गोष्टीला वेळ का लागत आहात हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर आज सकाळी 8 पर्यंत हे चालकचे सगळे हॉल तिकीट येऊन जातील आणि 10-11 वाजूपर्यंत, 10 ते 11 वाजूपर्यंत, 11पासून किंवा 12च्या आतमध्ये हे कारागृहाचे हॉल तिकीट यायला सुरुवात होतील. मे बी 10%, 15%, 20% अशा पद्धतीने सुरुवात होतील. तदनंतर जे काही ह्याचे कॉन्स्टेबलचं हॉल तिकीट आहे ते आज दुपारनंतर, कॉन्स्टेबलचे हॉल तिकीट आज दुपारनंतर ते संध्याकाळी 11 वाजूपर्यंत येऊन जातील. आज दुपारनंतर संध्याकाळी 11पर्यंत कॉन्स्टेबलचे सुद्धा हॉल तिकीट येऊन जातील. कोणीही काळजी घेऊ नका आणि याच्यामुळं वारंवार त्या वेबसाईटवर जाऊन भेट देत बसू नका. एक गोष्ट मी आधीच सांगितलेलं आहे, तुमची गाडी असेल, तुमची ट्रेन असेल, तुमची बस असेल आणि समथिंग जे काय असतील ते त्यांना तुम्ही आधीच बुक करून घ्या. एक दिवस आधी जायचं आहे आपल्याला, तिथं राहावं लागेल, कारण की दुसऱ्या दिवशी सकाळी पोहोचत नाही, लक्षात ठेवा. खूप धावपळ होते. ती मुंबई आहे, ते आपलं खेडेगाव नाही आहे. समजलं काय म्हणतोय? सो सगळ्यात जास्त सांगतोय, दादर किंवा CSMT या ठिकाणी तुम्ही जाऊन थांबा आणि तिथं थांबल्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा कुठे आहे, कांजूरमार्गला आहे की कुठे आहे, हे सगळं तुम्हाला माहीत असतं. किंवा तिथे विचारलं तरी पण एकमेकाला मदत करतात की इथं इथं सेंटर आहे, तर कसं उतरावं लागेल, इथं उतरा आणि तिथं जावा असं सांगतात. तिथून पुढे बस आहे, हे आहे, एकमेकाची मदत घ्या. तुमचे नातलग असतील, पाहुणेपै असतील किंवा मित्रमंडळी असतील त्यांची सुद्धा मदत घ्या. अशा पद्धतीने तुम्ही तिथं पेपरला पोहोचायचं आहे. सो चालक असेल तर चालकचं हॉल तिकीट आज सकाळी 8 पर्यंत सगळे येऊन जातील. 10-11 पर्यंत, 12 पर्यंत हे कारागृहाचं सुद्धा यायला सुरुवात होतील आणि तदनंतर आज संध्याकाळपर्यंत 4-5 नंतरच किंवा संध्याकाळी 11 पर्यंत हे कॉन्स्टेबलचं सुद्धा हॉल तिकीट येऊन जातील याची नोंद.
आता हे झालं सिक्वेन्स, कधी येतील कसे येतील हे पण सांगितलं. दुसरी गोष्ट, यांना यायला काय वेळ होत आहे हा एक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की हॉल तिकीट यायला एवढा का वेळ होता. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात कमी जागा असणार आणि सगळ्यात कमी कॉम्पिटिशन असणार फक्त मुंबईच्या रिलेटेड बोलतो तर ते होतं बॅट्समनची पोस्ट. जागा कमी होत्या, कौशल्य चाचणीतून पास झालेली मुलं कमी आहेत आणि छोटासाच आकडा आहे तो त्यांनी शेवटी ठेवलेला आहे 19 किंवा 20 तारखेला. आणि सगळ्यात गोष्ट खूप महत्त्वाची, जिथं खूप मोठी कॉम्पिटिशन आहे ती 3 घटक पहिल्या 2 दिवसामध्ये घेतलेले आहेत आणि पहिल्या दिवशी तर खूप लोड आहे. पहिल्या दिवशी 2 पेपर असल्यामुळं या गोष्टींना वेळ होतोय. म्हणजे ॲट अ टाइम 40,000 हॉल तिकीट हे सेंड करू शकत नाहीत. स्टेप बाय स्टेप एक एक घटक पूर्ण सोडत आहेत याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं या गोष्टीला वेळ होत आहे याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? सो हॉल तिकीट हे मी जसं सांगितलं त्या पद्धतीनं त्या वेळेवरती यायला सुरुवात होणार याची नोंद घ्यायची आहे. आणि हॉल तिकीटसाठी वारंवार मोबाईल चाचपत बसू नका. 2-2 तास, 4-4 तास, 6-6 तास याच्यामध्ये घालवू नका. मेंटली अनबॅलन्स होऊ नका, लक्षात ठेवा. आणि शेवटच्या एक एक सेकंदापर्यंत सरांनी सांगितले की आपल्याला कोणत्याही पद्धतीनं टार्गेट सेट केलेलं हलवायचं नाही काही करून, जोपर्यंत पेपरच्या शेवटच्या सेकंदापर्यंत या प्रत्येक सेकंदाचा हिशोब होणार आहे तुमच्या वर्दीसाठी, लक्षात ठेवा. त्यामुळं अनबॅलन्स होऊ नका मेंटली, एवढं लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची, हे झालं हॉल तिकीट कधी येतील, वेळ काय होतोय आणि बाकी एक हॉल तिकीट सुद्धा आपण रीड करून दाखवलेलं आहे. आता तिसरी गोष्ट खूप महत्त्वाची, जे कुणीही सांगणार नाही महाराष्ट्रात, कुणीही नाही सांगणार आहे आणि एवढं मोठे प्रॉब्लेम येतात त्या मुला मुलींना नंतर की मग मास्टर विशाल सर दिसू लागतात. 2021ला असेल, 22-23ला असेल, खूप मोठे प्रॉब्लेम आलेले होते. त्यामुळं ते प्रॉब्लेम आता यायला नको म्हणून आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा संदेश द्यायचा जाता जाता. आपले जे ऑफलाईनचे असतील, ऑनलाईनचे असतील त्यांना तर मी लगेचच संदेश दिलेला आहे अगोदरच, पण आपल्याच्या युट्यूबच्या माध्यमातून जेवढे काय बघतात ते पुढं सिलेक्शन होतील भविष्यामध्ये, एक वर्षामध्ये आताच्या ह्या पोलीस भरतीला किंवा नवीन पोलीस भरती तयारी करणार असणारी मुलं मुली असतील, एक गोष्ट, तुम्ही ज्यावेळी फॉर्म भरताय ते तिथून इथंपर्यंत लेखी परीक्षेमधून पास होईपर्यंत जेवढे काही तुम्ही ऑनलाईन इनपुट भरून जे काही हॉल तिकीट असतील, अर्ज असेल म्हणजे ॲप्लिकेशन असेल, ॲप्लिकेशन फॉर्म असेल, सो अशा पद्धतीने हे जे डॉक्युमेंट आहेत त्याचे 4 ते 5-5 सेट जे आहेत ते मारायचे आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून द्यायचे. म्हणजे मम्मीच्या जवळ असेल, वडिलांच्या जवळ असेल, भावाजवळ असेल, बहिणीजवळ असेल, PDF करा, या सगळ्यांच्या चारही मोबाईलमध्ये सेंड करून ठेवा. आता याचा उपयोग काय असं प्रत्येकाला वाटायला लागेल, हा काय विषय आहे. एक लक्षात ठेवा, आवेदन अर्ज तुमचा हा अगदी ट्रेनिंगला बाहेर पडून येऊपर्यंत सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. ट्रेनिंग सेक्शन पूर्ण करून सुद्धा बाहेर पडूपर्यंत हा तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म खूप महत्त्वाचा असतो. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचा, ज्यावेळी तुमचं सिलेक्शन होते, त्या सिलेक्शनच्या दिवशी ज्यावेळी DV असतो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यावेळी हा आवेदन अर्ज म्हणजे तुम्ही जो फॉर्म भरलाय ॲप्लिकेशन फॉर्म, त्याचे झेरॉक्स असणं गरजेचं असतं, याची नोंद घ्यायची आहे. आता भरती पडून किती महिने किंवा वर्ष झालं हे तुम्हाला माहिती आहे.
आता काही लोकांकडे नसणार पण आहे, आत्ताच सांगतोय, आत्ताच त्यांच्याकडे नसणार आहे हा ॲप्लिकेशन फॉर्म, कारण की विसरून जातो, इकडे गेला तिकडे गेला, रद्दीतून गेला, असं झालं तसं झालं, ही कारणानंतर यायला सुरुवात होतात. आणि ॲप्लिकेशन फॉर्म जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला तिथं डॉक्युमेंटला डिस्क्वालिफाय सुद्धा करू शकतात. तो तुम्ही कशाच्या बेसवरती इथं आला हा एक विषय. त्याच पद्धतीनं हॉल तिकीटच्या बाबतीत, हॉल तिकीटशिवाय तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण होऊ शकत नाही. मग तुमचं फिजिकलचं असेल किंवा तुमचं लेखीचं असेल, हे दोन्ही सुद्धा हॉल तिकीट खूप महत्त्वाचे आहेत. फिजिकलच्या वेळी सुद्धा मी जीव तोडून सांगत होतो की फिजिकलचं हॉल तिकीट जपून ठेवा, पुढे तुम्हाला जॉईनिंगला खूप मोठे प्रॉब्लेम येतात, त्याची नोंद घ्यायची. आता आपण हॉल तिकीटच्या माध्यमातून मार्गदर्शन करतोय, तर एक काम करा की तुम्हाला हे जे हॉल तिकीट आहे त्या हॉल तिकीटचे 4-5 झेरॉक्स मारून घ्या आणि वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून घ्या. तुमचं हे एक हॉल तिकीट हरवलं, दोन हरवले तर बाकीचे दोन तुम्हाला कामी येतील. आणि हे हॉल तिकीट असल्याशिवाय तुमचं <clears throat> document verification म्हणजे कागदपत्र पडताळणी पूर्ण होत नाही, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं जॉईनिंगसाठी किंवा पोलीस भरतीसाठी खूप महत्त्वाचा संदेश. हे 2-3 जे डॉक्युमेंट आहेत, जे ॲप्लिकेशन फॉर्म असेल आणि हॉल तिकीट असेल, हे सुद्धा तुम्हाला एकत्र करून वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला उद्या सिलेक्शन झालं तर कोणत्याही पद्धतीने प्रॉब्लेम येणार नाही. तुमचा शाळा सवलत दाखला असेल किंवा इतर डॉक्युमेंट असतील, हे तुमच्या सोबतच असतात. पण आवेदन अर्ज आणि त्याच पद्धतीने हॉल तिकीट मुलं त्यांच्या डोक्यात माहीत नसतं की पुढे ही प्रोसेस असते, हे लागत असतं. त्यामुळे आत्ताच मी तुम्हाला सांगतोय, तुमच्या काळजीपोटी काही पण करून याचे 4-5 सेट काढून ठेवा. तदनंतर खूप महत्त्वाचं, काही मुलांना जी वेटिंगची मुलं असतील किंवा बाकीची सगळी मुलं, त्यांना MSF मध्ये संधी दिली जाते. MSF साठी आता रिसेंटली जी मुंबईला वगैरे बोलवली गेली होती, खूप मुलांचे मेसेज आले होते की सर माझ्याकडे हॉल तिकीटच नाही लेखीचं, मी काय करू? आणि त्यांनी तर सांगितलं होतं की आम्हाला हॉल तिकीट कंपल्सरी आहे, मग काय करायचं? आणि आता मुलं त्या वेबसाईटवरती जाऊन चेक करलं, सर कसं जायचं कसं घ्यायचं, आणि काही मुलांना डिस्क्वालिफाय सुद्धा केलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं MSF साठी सुद्धा हे हॉल तिकीट खूप महत्त्वाचं आहे. समजलं काय म्हणतोय? सो ह्या ज्या सूचना आहेत किंवा हा जो संदेश आहे आणि हा जो रूल आहे ते तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणी सांगणार नाही. कारण 21, 22, 23 आणि त्याच्या अगोदर ऑफलाईन बॅचला मी कंपल्सरी ह्या सूचना करतो किंवा त्या विद्यार्थ्याकडून मारून आणायला लावते आणि चेक करतो. सो अशा पद्धतीने याचं एकच रिझन आहे की आपला मुलगा, आपली मुलगी ती ऑनलाईन, ऑफलाईन किंवा युट्यूबच्या माध्यमातून बघणारी असतील, त्यांना कोणत्याही पद्धतीनं भविष्यात त्रास होता कामा नये, एकच मिनिंग आहे, दुसरं कोणताही मिनिंग नाही याच्यामागे. तुम्हाला काय म्हणतोय? तो सांगितलेल्या सूचना वारंवार फॉलो करा, सांगितलेल्या गोष्टी वारंवार फॉलो करून त्या पद्धतीने बिहेव करा. आणि आता लेखी परीक्षेसाठी फक्त 4च दिवस राहते एवढं लक्षात ठेवायचं, कारण की येण्या जाण्यात तुमचा एक दिवस जातोय, 4 दिवस लास्ट आयुष्याला कलाटणी देणारे असते. तुम्हाला काय म्हणतोय, कुणीही टाइमपास करू नका. तुमचा अभ्यास किती झालाय, काय झालाय डझंट मॅटर, पण स्वतःवरती विश्वास असेल तर सगळ्या गोष्टी आपल्याला साध्य करता येतात याची नोंद घ्यायची. तुम्हाला काय म्हणतोय, सो याच्यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे लेखी परीक्षेसाठी ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्याच्यावरती व्हिडिओ असणार आहे. लेखी परीक्षेसाठी ज्या सूचना असतात सर्वसाधारण सूचना, या सूचनेवरती व्हिडिओ असणार आहे. सर्वांनी काम करा पटापट. हे मार्गदर्शन जर आवडलं असेल, संदेश जर आवडला असेल तर एक कळकळीची विनंती करतोय की या व्हिडिओला लाईक करा, मॅक्झिमम पद्धतीनं शेअर सुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जे आहे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. पुढचा व्हिडिओ हा लेखीसाठी सर्वसाधारण सूचनेवरती असणार आहे. तोपर्यंत एक महत्त्वाचा विषय की 1 ते 1.5 तासामध्ये ती सूचना येतील, पण हा व्हिडिओ पाहून त्या पद्धतीने बिहेव करून घ्यायचा आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना एक जाता जाता गोष्ट सांगतो की 4 दिवस राहिलेले आहेत आणि ह्या 4 दिवसामध्ये आपण डेली रात्री 9:30, 10 किंवा 11 जसं मला जमेल तसं तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करणार आहे आणि 10, 15, 20 मिनिटं तुम्हाला लाईव्ह मार्गदर्शन करून जाणार आहे, याची नोंद घ्यायची. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं संपतोय. तोपर्यंत धन्यवाद.